हाय मीरा, तू माझं स्टडी घेत होतीस ना, मग घे ना. Ma'am I am ready. घ्या ना माझा स्टडी लवकर, नाही तर मी मग माझी स्कूल मी सुटून देईन ना, मग मी घरी जाईन ना.
Star. Star, Mama. Tinkle, tinkle, little star, how I wonder what you are. Up above what you are.
Meera तुला हातावर स्टार दिलाय का? पाहू देत. कम here. Wow, आणि इकडे ए दोन दोन स्माइली का? हे कोणी केलंय? हे कोणी केलंय? हे असं का केलंय?
टीचरनी
आणि स्टार कोणी दिलंय?
टीचरनी
हम्म.
तुला नाही देणार.
हम्म. एका नारळात आम्ही दोन स्ट्रॉ टाकून पितोय, हो की नाही? She is my best friend.
मध्य बड बडा बडा.
Hello, good morning, welcome back to Majhi Meera. आणि मीरा काय करते? पाणी पिते. सो मीराचं आता तुम्ही पाहिलंच असेल की ती आली आणि मग माझा अभ्यास घेत होती. सो म्हटलं चला आता हिचा मूड आहे तर आपण पण हिचा अभ्यास घेऊया, म्हणून मी तिला अभ्यास करायला बसवलं. सो आम्हाला हॉलमध्ये नव्हता अभ्यास करायचा, म्हणून आम्ही बेडरूममध्ये आलो. सो बेडरूममध्ये आम्हाला बेडवरच अभ्यास करायचा, ते पण उशांना उशा घेऊन टेकून असं मस्त एकदम निवांत बसली आहे. बरं, अभ्यास घ्यायला सुरुवात केली. मग आता काय करायचं, तर स्कूलचा होमवर्क झाला, स्कूलचा होमवर्क करूया म्हटलं. सो तो होमवर्क झाला, मग म्हटलं आता ठीक आहे, अजून मूड जरा ठीक दिसतोय, तर मग एक काम करूया, घरची जी बुक आहे त्याच्यावर थोडंसं काहीतरी घेऊया. घरची बुक घेतली आणि आमचा मूड गेला. सो तिला आता एक एक सुचतंय की मी बहाणे काय देऊ शकते. सो तिने मला काय बहाणा द्यावा, मला अंघोळ करायची. तर म्हटलं का, मग मला करायची <laughs> मला करायची. आणि नंतर म्हणे मला पाणीच प्यायचे. काय करायचे तुला?
पाणी अंघोळ.
अंघोळ करायची. आणि का करायची अंघोळ? सकाळी केली ना तू अंघोळ?
सकाळी छान मीराची अंघोळ झाली, मीराला अंघोळ घातली आणि अंघोळ करता करता मीराचे हे छान असे हेअर्स पण कट केले आणि मागचे थोडेसे वाढले होते मानेवरचे अगदी, मग ते इरिटेट नको व्हायला म्हणून ते पण थोडेसे कट केले. सो मीराच्या डाडाला मीराचे केस वाढवायचेत, म्हणजे जेवढे वाढतील तेवढे वाढवायचेत, अजिबात कापायचे नाही. सो म्हणून मग मला बाथरूममध्ये नेऊन केस कट करावे लागले, कारण का निमेश केस कट करायला रेडी नव्हता. पण ते मानेवरचे नाही नाही छान वाटत. आणि माझं असं आहे की एका लेंथला ते येऊ दे लेवलला, त्याच्यानंतर मग आपण वाढवू. सो म्हणून मग मी ते मानेवरचे जे एक्स्ट्रा एक्स्ट्रा होते ते कट केले. सो आता निमेश बघितलं, निमेश काहीतरी म्हणेल. आणि पुढच्या केसांना पण तो रेडी नव्हता हेअरकट करायला, पण मी म्हटलं की आधी पण तिचे होते त्यामुळे वाटतील छान, राहू दे. सो ठीक आहे, बघू आता नेक्स्ट काय काय होते. आता हा सध्या तर आम्हाला अभ्यास स्टॉप करावा लागलाय, कारण का आमचा आता हात दुखतो आणि आम्हाला अंघोळ करायची आहे, म्हणून आता अभ्यास पास. आता बघू, आता थोडा वेळ झोपवते म्हणजे मग फ्रेश झाल्यावर गार्डनला जाता येईल. Bye bye. So yes, आमच्या छान झोपा झालेल्या आहेत मीराची आणि माझी छान झोप झाली. मीरासोबत मी पण झोपले होते, कारण का रात्री लेट झालं होतं थोडं काम करता करता, त्याच्यामुळे मग मला पण दुपारी असं वाटलं की थोडासा आराम करते. आणि मीराच्या बाजूला तिला झोपवता झोपवता मी पण झोपून गेले आणि खूप फ्रेश वाटतंय आता. खूप दिवसांनी दुपारी मी झोपले, कारण का दुपारी झोपला तर मग रात्री प्रॉब्लेम होतो, म्हणजे मोबाईल बघता बघता मग किती वाजतात ते कळतच नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो दुपारचं झोपणं टाळते. पण मीरासोबत छान एक तर थंड वातावरण झालंय आज आणि पाऊस नव्हता, पण छान एकदम पुण्यात एकदम छान वातावरण आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय झोपायला. सो मस्त ब्लँकेट वगैरे घेऊन झोपलो होतो दोघी. सो आता वाजलेत सव्वा पाच. मीराला तो लवकरच उठवलं होतं, म्हणजे चारच्या दरम्यान वगैरेच आम्ही दोघी पण उठलो. तिचं सगळं आवरलं. मी आले किचनमध्ये, मीरा मम्मींसोबत गेली. तिचं खाणं झाल्यानंतर तेवढ्यातच मम्मी आल्या. मग तिकडे सगळी भांडी हे करून ठेवल्यात, संध्याकाळसाठी साबुदाणा काढलाय की तो लक्षात राहावा उद्या भिजत घालायला घालायला म्हणून. शिवाय वाल पण मी भिजत घातली आहेत. सो इथे मी केलं आहे. इथे माझा कुकर रेडी आहे, त्यात भात लावला होता मी. आणि इथे मी मस्त उडदाचं जे काळे उडीद असतात त्याची आमटी केली आहे, लसूण खोबऱ्याचं वाटण घालून. इकडे दूध पण उकळून झालं आहे. इकडे मीरासाठी थोडंसं पनीर हे केलं आहे, कारण का मीरासाठी मी आज टिक्कीज बनवणार आहे, त्याच्यासाठी हे पनीर. आणि येस, हवा खाते कारण का खूप गरम झालं आहे. मी सगळ्या विंडोज बंद करून ठेवलं होतं, कारण का बाहेर ना ढोल ताशाच्या पथकांची आता प्रॅक्टिस चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचा खूप आवाज असतो. आणि आज वातावरण एवढं छान आहे ना, एवढं मस्त आहे ना, सगळीकडे असं ग्रीन ग्रीन आणि मस्त. आता सहा वाज सहा वाजून गेल्यात मे बी, तरी पण छान असं ऊन पडलंय. And look at the sky, किती छान वाटतंय. म्हणजे मी खूप दिवसांनी एवढं छान असं पाहि पाहिलंय. सो इथे पुढच्या बाजूला असं मस्त ग्रीन ग्रीन आहे. सो इथे मला मून दिसतोय, म्हणजे इकडे मला <laughs> चंद्र दिसतोय आणि माहिती नाही सूर्य कुठेतरी त्या बाजूला आहे, पण हे खूप छान वाटतंय.
मला ना झाडं आवडतात खूप, पण मला ती मेंटेन नाही ठेवता येत. इथे हे झाड मी मामाकडून आणलं होतं, पण ते काही आलंच नाही. ते आता कुठेतरी शेताच्या जागी ठेवावं लागणार आहे. आणि ही तुळस, हे पण मोगऱ्याचे, त्याला थोडंसं त्याने जीव धरला आहे, बघू. आणि हे बेलाचं, हे इतकं छान आलंय ना, हे खूप जास्त पसरलं होतं, म्हणजे अगदी ते जेवढ ह्या फ्रेममध्ये जेवढं दिसेल ना तेवढं पसरलं होतं, पण त्याला ते बांधून ठेवलंय थोडंसं, कारण का ते खूप पसरट झालेलं, म्हणून मग त्याला थोडं चिराग बोलला की बांधून ठेव, म्हणजे ते वरच्या बाजूला येतील. सो ते पण खूप छान आलंय. मला पण कोरियन सिरीजचं वेड लागलंय, म्हणजे लिटरली मला मला आधी हा प्रश्न होता बघायच्या आधी की सगळ्यांचे चेहरे सारखे आहेत, ते कळतील का, ते विलन आणि हिरो त्यात फरक कळेल का, पण नाही, इतक्या मस्त आहेत ना. मी नेटफ्लिक्सला फक्त त्या कोरियन सिरीजच बघत असते. आणि आता रिसेंट माझी चालू आहे माय डिमन म्हणून, आणि इथे मस्त मोबाईल ठेवला स्टँडवर आणि ते बघत बघत मी आता करणार आहे.
सो मी इथे आधी पनीर काढून घेतलं आहे, म्हणजे मी ताजं पनीर केलेलं त्याच्यामुळे हे गाळून घेत होते पनीर. आणि हे थोड्या वेळ मी फ्रीजमध्ये ठेवून मग ते मी एका ताटा ताटात काढलं होतं. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात बॉईल केलेले चणे घेतलेले आणि चणे बॉईल करताना मी थोडंसं मीठ आणि हळद टाकली होती, जेणेकरून कलर त्याला स छान येईल म्हणून. आणि मला ते भाजीसाठी पण यूज करायचे होते म्हणून मग त्यात थोडीशी हळद आणि ते टाकल्यावर आणखी चव येते म्हणून मी ते ॲड केलं होतं. त्याच्यानंतर हे छान मी बारीक करून घेतले आणि चणे बारीक मिक्सरला केले तरी चालतील, हाताने बारीक करणं थोडंसं अवघड जात होतं. नंतर ते दोन्ही मिक्स करून त्याच्यामध्ये कांदा मी ॲड केला, कोथिंबीर ॲड केली. त्याच्यानंतर त्याच्यात थोडं थोडं चाट मसाला आणि गरम मसाला पण टाकलं चवीप्रमाणे आणि जिरं पण टाकलं होतं शेवटी. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. मला मीरासाठी करायचं होतं त्याच्यामुळे फार तिखट नाही करता आलं, नाही तर ह्यात मिरच्यासुद्धा ॲड करू शकता. त्याच्यासोबत मग थोडासा रंगासाठी हळद पण ॲड केली होती आणि मग ते मिश्रण छान असं एकजीव करून घेतलं होतं मीठ टाकून. मीठ ह्याच्यात मी आधी पण टाकलेलं त्याच्यामुळे मी थोडंच मीठ टाकलं आणि त्याचे एकजीव झाल्यानंतर मग त्याचे छान गोळे मळून घेतले. सो ह्यात ना मला माझा एक मिस्टेक झालेली की ह्यात पनीर थोडं जास्त झालेलं आणि चणे कमी झालेले. सो प तुम्ही त्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता, पण ते चवीला छान लागत होते. सो इथे मग मी छान अशा छोट्या आकाराच्या अशा टिक्कीज बनवून घेतल्या आणि मीराचे वेगळ्या शेपचे टिक्कीज आधी फ्राय करून घेतले, कारण का तिला मला आधी जेवायला द्यायचं होतं त्याच्यामुळे. आणि मग नंतर आमचे फ्राय करायला ठेवून मग ते छान बारीक गॅसवर मी कुरकुरीत होऊन दिले. सो सोबतच त्या डाळिंब सोलायला घेतलं होतं, कारण का मीराची उद्याच्या टिफिनची तयारी करायची होती म्हणून.
इकडे छान असे कुरकुरीत तळून झालेत. जास्त कुरकुरीत नाही होत कारण का त्याच्यात पनीर आहे, त्याच्यामुळे जर फक्त चण्याच्या असत्या तर त्या मे बी जास्त कुरकुरीत झाल्या असत्या. ह्या फार कुरकुरीत नाही, वरून कुरकुरीत आहे पण आतून जे स्टफिंग आहे ते सॉफ्टच आहे आणि पूर्ण त्या टिक्कीसारख्या प्रॉपर नाही झाल्यात. सो ठीक आहे, प काय म्हणतो आपण हेल्दी खायचं आहे डाएटला धरून, तर मग तेवढं तर कॉम्प्रोमाइज करायला लागेल.
काय करतेस? ए, कुठे ठेवते मीरा? करशील काहीतरी उलट पालट. नको हात लावू. हँड वॉश कर. Go and wash your hands. अगं, पण त्याला क्यू म्हणतात. हम्म आणि त्याच्या खाली? हम्म
G.
नाही, Y for
Zebra.
Y Y.
Y. Y.
Yak.
Yeah.
NEET paper leak प्रकरणी सीबीआयनं पटनामधून पंकजला तर झारखंडच्या हजारीबागमधून राजूला अटक केली. पंकजवर पेपर सोडण्याचा आरोप.